लोणंद येथे वटपौर्णिमा सणानिमित्त विविध मंदिरात महिलांची हाऊसफुल गर्दी. लोणंद शहरामध्ये विविध मंदिरात वटपौर्णिमेनिमित्त महिलांची गर्दी होऊ लागली आहे. पूजा करून महिला मंदिराला व वडाला गोल फेरा मारून मनोभावे पूजा करीत आहेत. विशेषतः वडजाई मंदिर, अंबामाता मंदिर, गणेश मंदिर या ठिकाणी सातत्याने गर्दी सुरू आहे. आज दिवसभर नटून थटून विविध रंगाच्या साड्या परिधान करत महिला विविध मंदिरात जाऊन वडाला दोरा बांधत आहेत व वडाला गोल फेऱ्या मारत आहेत, पूजा करीत आहेत. मंदिर परिसरात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. खबर गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
सौ वृषाली संजय जोशी, लोणंद. आज वटपौर्णिमा आहे, त्याची पूजा करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. वटपौर्णिमा सावित्रीने केलेली ही एक महान पूजा आहे. तिच्या पतीचे प्राण वाचवण्यासाठी ह्या वृक्षासाठी तिनं बसली होती, तेव्हा तिचे प्राण वाचले. आणि ह्या वडाच्या झाडाचं फार महत्त्व आहे. पारंपरिक चालत आलेला या वटवृक्षाची पूजा आज करून सौभाग्याचं दान या दिवशी मागितलं जातं. वडाच्या झाडाखाली इथे ब्रह्मा विष्णू महेश ह्या तिन्ही देवाचा अवतार असतो. आजच्या दिवशी हे तिन्ही देव ह्या झाडाच्या मुळामध्ये असतातच, म्हणून ह्या झाडाची पूजा आज केलीच पाहिजे आणि सौभाग्याचे दान मागायचे, असे हे महत्त्व आहे. आता वडाच्या ह्याच्यासाठी मी उखाणा घेते. वट सावित्रीचा पुसते वड, बेंद्राणी केला चढ, बेंद्राची घेते काव, आली पंचमी धाव, पंचमीचा पुसते नाग, आला गौराईला राग, गौराईचे करते घावण, आले गणपती पावन, गणपतीची निवडते डाळ, आली घटाची माळ, घटाच्या माळेला देते गाठी, शिलंगणाने केली दाटी, शिलंगणाचं पुसते सोनं, संक्रांतीनं येलं दिवाळीनं केलं येणं, दिवाळीची पुसते पंती, संक्रांत आली नेमती, संक्रांतीचं पुसते सुगड, माही पुनव आली दुगड, माही पुनवीची ओंबी, शिमगा खेळतो झोंबी, शिमग्याचा उडविते रंग, पाडवा आला टोली जंग, पाडव्याची उभारते गुढी, आखी तिनं मारली उडी, आखी तिचा पुसते करा, संजय रावांचं नाव घेते जरा दम धरा.
नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका राहुल धायगुडे. आज वटपौर्णिमा. सर्वप्रथम सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी करतो. वटपौर्णिमा यामध्ये वडाच्या झाडाची हा सौभाग्यवतींचा सण म्हणूनही ओळखले जाते. यामध्ये सौभाग्यवती स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून 7 प्रदक्षिणा घालून जन्मोजन्मी किंवा 7 जन्मी मला हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे यासाठी सुवासिनी उपवास देखील करतात. यामागील प्रथा अशी देखील आहे, सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण देखील यमाकडून या दिवशीच परत मिळवले होते, म्हणून आपण वटपौर्णिमा साजरी करतो. या दिवशी वडाच्या झाडा असे देखील म्हटले जाते, वडाच्या झाडाच्या मुळाशी भगवान ब्रह्मदेव, वडाच्या झाडावरती भगवान विष्णू व त्याच्या फांद्यांवर भगवान शिव असे वास करतात. याला त्रिमूर्ती असे देखील म्हटले जाते. या मागील वृक्ष संवर्धन हा देखील हेतू आहे. वडाचे झाड दीर्घायुष्य असते, त्याच्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावे व सुख समाधान लाभो यासाठी या झाडाची पूजा केली जाते. या निमित्ताने मी अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते, सर्वांना सुखी, समाधानी, आनंददायी आणि उत्तम आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.